नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे, News Star 5 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक बातमी.
निवडणुकीत तीन उमेदवार उभे आहेत. आपल्या महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं एक स्वतंत्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या तीन पक्षांनी मिळून एक आघाडी तयार केलेली आहे. ही आघाडी पर्यायाने देशातल्या इंडिया नावाच्या इतर पक्षांच्या आघाडीत सहभागी झालेली आहे. भारतामध्ये 2019ला ज्यावेळी लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळी या सर्व पक्षांची बेरीज 67% होती आणि 37% मतदान भारतीय जनता पक्षाला झाले. 37% मतदान होऊन देखील भारतीय जनता पक्ष सत्तेत आला, कारण हे पक्ष एकमेकाच्या विरोधी लढले. आता यावेळी फरक एवढाच आहे की सर्व पक्ष एकत्रित येऊन लढतायत. एखादा अपवाद सोडला तर जवळपास सर्व ठिकाणी महाराष्ट्रात आघाडी विरोधी युती अशा निवडणुका होत आहेत. आणि म्हणून आम्हाला विश्वास आहे की यावेळी ही जी विरोधी पक्षांची मोठ एकत्रित बांधण्यात आलेली आहे, तशी तिकडच्या बाजूला अनेक पक्ष एकत्रित आहेत, पण त्यांच्याकडे असणारं टक्केवारीचं मतांचं बळ हे कमी आहे आणि त्यामुळं या महाराष्ट्रात शिवसेना पक्ष फोडला, शिवसेनेतनं 2-4% मतं बाजूला गेली, राष्ट्रवादी पक्ष फोडला, त्यातनं 3-4% मतं बाजूला गेली, अशी एक 8% मतं त्यांनी मिळवली जादा. पण हे मिळवण्याच्या नादात भारतीय जनता पक्षाचं नाव एवढं खराब झालं की 37% असणारा भारतीय जनता पक्ष 34% खाली आला. त्यामुळं या राज्यात आणि देशामध्ये ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला त्या सगळ्यांना भारतीय जनता पक्षाने स्वतःच्या पक्षात घेतलं. त्यामुळं भारतामधला सगळ्यात स्वच्छ पक्ष कुठला असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, आप पक्षापेक्षा. त्यांच्यावर आता काहीतरी आरोप झालेले, कारण आमच्या ज्यांचं सगळं पॅकेज सगळं हे होतं, ज्यांच्यावर आरोप होते ते सगळे भारतीय जनता पक्षात गेले किंवा त्यांच्याशी जाऊन त्यांनी अलायन्स केला. त्यामुळं आज मी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी फिरतोय.
आघाडीमध्ये फार नाही, 10 जागा आपण उभ्या केल्यात, पण निवडून येणाऱ्या केलेल्या आहेत. आणि माझा असा अंदाज आहे की पुढच्या काळामध्ये निवडणुकीचा निकाल लागेल, EVM मध्ये काही घोटाळा नसेल तर किमान 7 जागा, 8 जागा, 6 जागा, 7 जागा, 8 जागा या आपल्या निवडून येऊ शकतात, असा उत्तम प्रतिसाद महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात आहे. आणि म्हणून आपली ही जबाबदारी आहे. आपण दुसरीकडे शिवसेनेचं काँग्रेसचं सहकार्य घेतोय, तसं आघाडीत इथं शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सत्यजित पाटील उभे आहेत आणि आपल्यालाही तेवढ्याच ताकदीने त्यांना मतदान करणं, पाठिंबा देणं गरजेचं आहे. सत्यजित आबा हा सरळ साधा आणि कुणाशीही बोलू शकणारा, घमेंडीत न राहणारा आणि सर्वसामान्य डोंगरी भागात राहणाऱ्या कुटुंबात राहणारा तरुण माणूस आहे. 10 वर्ष विधानसभेत त्यांनी अतिशय उत्तम काम केलेलं आहे. त्यामुळं त्याचे वडीलही आमदार एकदा होते, एकदा दोनदा होते. त्यामुळं विधानसभेतल्या कामकाजाची माहिती आहे, लोकसभेत चांगलं काम करू शकेल, लोकांशी चांगलं बोलेल, साखर कारखान्याशी काही संबंध नाही, त्यामुळे साखर कारखान्याचं बिल त्याच्या नावावर कुठेही फाटत नाही, त्यामुळे त्याला मत न देण्यासारखा एकही मुद्दा नाही. आणि त्यामुळे आपण सगळ्यांना माझी विनंती आहे की मशाल हे त्याचं चिन्ह आहे. तुम्ही आपल्या घरातल्या भगिनींना सगळ्यांना सांगणं आवश्यक आहे. आता फार मोठ्या प्रमाणात देशात 45 वर्षात सगळ्यात जास्त बेकारी आता आहे. या देशामध्ये जेव्हापासून आपल्या सरकारमध्ये एककल्ली धार्मिक भावना व्यक्त करण्याची प्रथा सुरू झाली तेव्हापासून देशातली गुंतवणूक कमी झाली. पाकिस्तानमध्ये गुंतवणूक लोक करत नाही, बांगलादेशमध्ये फार मोठी गुंतवणूक गेली कधी ऐकलंय का? अफगाणिस्तानमध्ये कोणी कारखाना जाऊन काढलाय असं कधी ऐकलं का? इराणमध्ये जाऊन कोणी काढलाय असं ऐकलं का? इराकमध्ये कधी गेले का कोण? सौदी अरेबियात जाताना 10 वेळा विचार करतात का? तर तिकडं एका समाजाचं, एका धर्माचं सरकार चालवण्याची प्रथा आहे. भारत हा असा देश आहे आशिया खंडात की तो सर्व धर्म समभाव जपत इथपर्यंत आला. म्हणून जगाच्या पाठीवरच्या सगळ्यांना भारत हे सगळ्यात मोठं मार्केट वाटतं. म्हणून इथं येताना माणसं मागं पुढं बघत नव्हती. पण मागच्या 5-7 वर्षात काही गोष्टी अशा घटना घडल्या की कपडे कुठले घालायचे, काय काय वेगवेगळ्या म्हणजे लोकांच्या भावना उत्तेजित करणं धार्मिक या दृष्टीनंच प्रयत्न झाले. त्याचा परिणाम हा झाला की देशातली गुंतवणूक त्या मानाने कमी झाली. आज देशामध्ये सगळ्यात मोठी बेकारी भारतात 45 वर्षात यंदा सध्या चालू पिरियडमध्ये आहे, कारण या देशामध्ये नवीन उद्योग आले नाही. आज तुम्हाला माहिती आहे की नाही माहीत नाही, पण तुमच्या डोक्यावर कर्ज किती आहे? तर प्रत्येकाच्या डोक्यावर केंद्र सरकारने काढलेले कर्जाचा बोजा 1.75-2 लाख रुपयाचा आहे. का तर मनमोहन सिंग असताना या देशावर 56 लाख कोटीचं कर्ज होतं. आता साहेबांनी आपल्या मनमोहन सिंगांनी, मोदी साहेबांनी वाढवत वाढवत 210 लाख कोटीपर्यंत आकडा नेलेला आहे. आता 210 लाख कोटीचा आकडा आहे म्हटल्यावर फेडायला आपल्यालाच लागणार आहे. असं समजू नका की आपण भारतात नाही, आपला काही संबंध नाही. ते फेडायचं कसं? तर तुमच्या खिशातनं जीएसटी आता जोरात काढायची सुरुवात झाली. 18% जीएसटी निघतो, 18% जीएसटी काढला जातो. शेतीच्या अवजारात 12%, 18%, 24% वेगवेगळ्या वस्तूंवर कर आहे. त्यामुळे शेती करणाऱ्या शेतकऱ्यांच्या कुठल्याही खरेदीतनं जीएसटी खर्च, अवजारांच्या खरेदी, नांगर खरेदी करायला गेला तरी त्याच्यावर कर आहे, ट्रॅक्टर खरेदी करायला गेला तरी त्याच्यावर कर्ज आहे, पंप फवारणीचा गेला तरी त्याच्यावर कर आहे. त्यामुळे कुठलीही वस्तू आता देशात अशी राहिली नाही की जी करमुक्त आहे. शेतकऱ्यांकडे बघून जी करमुक्त केलेली आहे. तुमच्या पायातल्या चपलेला पण कर आहे, शर्टालाही कर आहे, पॅन्टीलाही कर आहे, टोपीलाही कर आहे, टी शर्टलाही कर आहे, जीन्सच्या पॅन्टलाही कर आहे, भगिनीने आमच्या घातलेल्या साड्यांवर कर आहे. काहीही तुम्ही दुकानात जाऊन खरेदी केलं तर काहीही या देशात आता करमुक्त नाही. याचा परिणाम काय आहे तर महागाई प्रचंड वाढलेली आहे. आज पेट्रोल 105 लिटर रुपयाला लिटरला गेलं, डिझेल 100च्या वर जात नाही पण लाजले जरा, तर निवडणुकीनंतर ते 102, 103, 104 वर जाईल. आता लोक लय अंगावर येतील म्हणून ते 98, 97च्या मध्ये रेंगाळत ठेवले. रुपयाचं अवमूल्यन झालेलं आहे. तुमच्या नोटा खिशातल्या आहेत त्याचीच किंमत जगाच्या बाजारपेठेत आता कमी झालेली आहे. 83 रुपयावर $1 खरेदी करायला लागतो, जो पूर्वी 63 रुपयावर होता. ज्या अर्थी रुपयाचं अवमूल्यन झालेलं आहे त्या अर्थी आपली अर्थव्यवस्था कमकुवत व्हायला लागलेली आहे, असा त्याचा दुसरा निष्कर्ष काढायला हरकत नाही. आणि म्हणून आपण सगळ्या दृष्टीनं अडचणीत आणण्याचं काम मागच्या 5 वर्षात, 10 वर्षात झालेलं आहे.
गॅस तुम्हाला सगळ्यांना वाटले, सगळ्या भगिनींना वाटतं, उज्ज्वला गॅस योजना आम्हाला मोदी साहेबांनी दिली. मोदी साहेबांनी काय केलं, सगळ्या पेट्रोल पंपावर फोटो लावले स्वतःचे आणि गॅस घ्या, गॅस घ्या, गॅस घ्या, गॅस घ्या, सगळ्या देशभर गॅस वाटला. त्यावेळी गॅसची किंमत ही 400 रुपये होती सिलेंडरला. एकदा सगळीकडे गॅस वाटून झाले, साहेबांनी गॅसच्या किमती 400च्या 600 केल्या, 800 केल्या, 900 केल्या, 1000 केल्या, 1100 केल्या. डिलिव्हर्ड गॅस 1200 रुपयाला यायला लागला. लय दंगा झाला, निवडणूक जवळ आहे म्हणून 100 का 200 रुपये काहीतरी कमी केले. म्हणजे काय, तर गॅसचा धंदा ह्याला करायचा होता म्हणून ह्यांनी सगळ्या देशभर गॅस सिलेंडर वाटले. आदिवासी समाजातल्या महिला आता गॅसच्या सिलेंडरवर बसून शेगडीवर भाकऱ्या थापायचं काम करतात. बसायला सोय झाली गॅसच्या सिलेंडरची. आता बायका परत दुसऱ्यांदा गॅसचे सिलेंडर भरून आणू शकत नाहीत, कारण महाग आहे. 2 कोटी महिलांनी किंवा कुटुंबांनी या देशात परत गॅस भरायलाच आले नाही. आणि 1.5-2 कोटी लोक एकदा भरून गेली की परत आलीच नाही. जवळपास 3-4 कोटी लोक या देशात गॅसचे सिलेंडर वापरत नाही. पुन्हा ती महागाई झाल्यामुळं जंगलातल्या काट्या लाकडं गोळा करून आपला घरातली शेगडी पेटवायला लागल्या. म्हणजे योजना काढत असताना त्याचा काहीही लोकांच्या आता घोषणा केलेली आहे, 3 कोटी लोकांना घरं देणार, आता जाहीरनाम्यात आहे भारतीय जनता पक्षाच्या. पण साहेबांनी हे जाहीर केलं होतं की 2016 रोजी की 2022 मध्ये या देशातल्या प्रत्येक माणसाच्या डोक्यावर छत्र असेल, घर असेल, तुम्ही चिंताच करू नका. साहेब आपल्याला 16 साली घोषणा केल्यावर 2022 पर्यंत सगळ्यांना घर मिळणार संदेश दिलेला आहे. माझा प्रश्न आहे, आज मग अजून 3 कोटी लोक कशी काय राहिली? कारण मुळातच घर बांधण्याचा कार्यक्रम घोषणेपुरता होता, प्रभावीपणाने त्याची अंमलबजावणी देशभर झाली नाही. अशा एकदा कमिटमेंट दिल्यावर त्याची अंमलबजावणी न करण्याचा एक वेगळा सूर गेल्या 5 वर्षात आपण सगळ्यांनी या सरकारचा अनुभवला. पारदर्शी सरकार आहे, खाणार नाही म्हणत होते. देशात प्रत्येकाला ईडीच्या नोटीस टाकून पाठवून त्यांना कंपन्यांना देणग्या पक्षाला द्यायला लावल्या. 10,000 कोटीपेक्षा जास्त रक्कम गोळा केली भारतीय जनता पक्षाच्या अकाउंटवर.
आज आपल्या समोर जे उमेदवार उभे आहेत ते शिवसेनेतनं फुटून आलेल्या एका पक्षाचे प्रतिनिधित्व करतात. शिवसेनेतनं ज्यावेळी लोक फुटली त्यावेळी ती गद्दार, खोके घेणारी लोक असं म्हणून या सगळ्यांची संभावना झालेली होती. त्यामुळं आपल्या सगळ्यांना हे लक्षात घेतलं पाहिजे की समोरच्या उमेदवारांची आता आले असतील अलीकडे, निवडणूक जवळ आली म्हटल्यावर एखादी फेरी झाली असेल साहेबांची, पण संपर्क कमी हा त्यांच्यात फार मोठा अभाव. आपल्याशी संपर्क 5 वर्षात त्यांचा झाला नाही, संपर्कात ते कमी पडले असं माझं नाही, सामान्य जनतेचं फार मोठ्या प्रमाणात त्यांच्याबद्दल मत आहे. दुसरे उमेदवार उभे आहेत ते 5 वर्षापूर्वी आपण त्यांचं काम केलं, त्यांचा पराभव झाला. त्याच्या आधी 5 वर्षापूर्वी ते विजयी झाले, त्यांना 5 वर्ष संधी मिळाली. असा फार मोठा आमूलाग्र बदल किल्ले मच्छिंद्रगडच्या ह्या कोपऱ्यापासून ते तिकडच्या इचलकरंजीच्या त्या कोपऱ्यापर्यंत लोकसभेच्या खासदारांनी केलेली कामं म्हणून फार मोठा बदल काही कुठं झाला नाही. दुसऱ्या मतदारसंघात बघाल तर केंद्रीय योजना इतक्या मोठ्या प्रमाणात डॉक्टर अमोल कोल्हे खासदार आहेत, काल मी त्यांच्या मतदारसंघात होतो, तर अमोल कोल्हेंनी जवळपास 37,000 कोटी रुपयाचे रस्ते सुधार योजना त्यांच्या मतदारसंघात आणली. तळेगाव पासून शिक्रापूर पर्यंत जाणारा रस्ता आणि मंचर पासून पुण्याकडे जाणारा रस्ता याच्यावर डबल डेकर रस्ते उभा करण्याची योजना त्यांनी गडकरींच्या मागे लागून मंजूर करून घेतली. आपल्या मतदारसंघात या दोन्ही खासदारांच्याकडून असा काही अनुभव आला नाही आणि त्यामुळं आपण एक नवीन चेहरा आता यावेळी आपण निवडून द्यावा अशी माझी आपणाला विनंती आहे. नवीन खासदार चांगलं काम करतील, तुम्हाला सतत भेटत राहतील, संपर्कात राहतील असा माझा विश्वास आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाचं चिन्ह मशाल आहे आणि या मशालीचं चिन्ह आपण सगळ्यांनी जरा प्रभावीपणानं घराघरापर्यंत पोहोचवलं पाहिजे. आपल्याला अनेक मेसेज व्हॉट्सअप येतील. संजय गांधी योजनेचे अध्यक्ष मगाशी भाषण करून गेले, त्यांच्या काळात त्यांनी संजय गांधीच्या योजनांना आपण आपल्या काळात जे सबसिड्या दिल्या त्यांनाही मेसेज जातो की ही मोदींनी दिलेली सबसिडी आहे किंवा अनुदान आहे किंवा पेन्शन तुम्हाला मोदींनी दिली. त्यामुळे इतका प्रचंड प्रचार व्हॉट्सअप आणि मेसेजवर करण्याचं काम चालू आहे की काही महिलांना बिचाऱ्यांना वाटतं की हो हे मोदीमुळे झालेलं आहे. प्रत्यक्ष आपलं सरकार होतं त्यावेळी अनेक गोष्टी आपण या भागात केलेल्या आहेत. हे घराघरापर्यंत जाऊन आपण सांगावं. या देशातली महागाई कमी करायची असेल, या देशातली GST मधून तुमच्या खिशातनं जे पैसे काढायचं काम आहे तर प्रत्येकाला हे केंद्र सरकारचे 6,000 अकाउंटवर येतात आणि राज्य सरकारचे 6,000 येतात शेतकऱ्यांना.
लोकांना वाटतं की 12,000 रुपये आपल्याला देतात. आपण बेटा, हे 12,000 कुठून आले? तू लाखभर रुपयाचं कर्ज टाकलंस, खत घेतलंस, तर त्यातनं 18,000 रुपये कपात होते. तू 50,000 रुपये, 50,000 रुपये तू जर महिन्याला घर खर्च करायला चालवायला लागलास तर त्यातले 9,000 रुपये हे दर महिन्याला काढतात. म्हणजे लाखभर रुपये तर असेच तिकडे जातात जीएसटी मध्ये. तुम्ही 50,000 रुपये घर खर्च घराला खर्च करता, त्यावेळी 9,000 रुपये त्यातले कर म्हणून दर महिन्याला वसूल होतात. तुम्ही ट्रॅक्टरचं कुठलंही अवजार घेतलं तर त्यातनं कर होतात. आज सकाळी मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा जाहीरनामा प्रकाशित शरद पवार साहेबांच्या हस्ते केला. त्यात आम्ही सांगितलं की आमचं म्हणजे काँग्रेस, आम्ही सगळ्या आघाडीचं सरकार ज्यावेळी येईल त्यावेळी भारतात शेतकऱ्यांच्या शेती करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या अवजारं जी मोदींनी कर लावलेलं आहे ती सगळी करमुक्त करू म्हणून हे आमच्या पक्षाने कमिटमेंट दिलेली आहे. त्याचबरोबर जीएसटी लावण्याची प्रथा, चपलेपासून टोपीपर्यंत जे सगळं आपल्याला अन्नधान्यावर टॅक्स लावलाय, त्या गरीब ज्या वस्तू वापरतात त्या वस्तूंना सवलत देण्याची व्यवस्था आम्ही करू. आमचं सरकार होतं, मी ज्यावेळी अर्थमंत्री होतो त्यावेळी वॅटचा कायदा केला, त्यावेळी चपला ठराविक किमतीच्या करमुक्त केल्या, कपड्यांवर टॅक्स लावला नाही, साडी चोळी कशावरही टॅक्स नव्हता. पण यांनी सगळ्यांवर टॅक्स बसवला. मी 2.5, 3.25 तास भाषण केले विधानसभेत 2017-18 साली. माझे एकट्याचं भाषण विधानसभेत 3.25 तास होतं, जीएसटी चुकीच्या पद्धतीनं लावताय म्हणून. आज देशामध्ये तुम्ही कुठल्याही व्यापाऱ्याला विचारा, आता समजा इथं आपण माल भरला एखाद्या दुकानदारानं आणि तो माल कराडहून सप्लाय होऊन इथं आला, तर 45 दिवसात इथल्या दुकानदारानं त्याचे पैसे नाही दिले कराडच्या दुकानदाराचे, तर 10 लाखाचा माल भरला असेल इथं आणि 45 दिवसात जर त्यांनी ते पैसे नाही दिले तर त्यानंतर त्या 10 लाखावर 30% इन्कम टॅक्स बसणार. म्हणजे 3 लाख रुपये केंद्र सरकारला भरायचे, त्याला त्याचे 10 लाख द्यायचेच आहे. म्हणजे स्मॉल अँड मीडियम स्केलचे जे MSME उद्योजक आहेत त्यांची वसुली व्यवस्थित व्हावी. आता छत्री करणार एखादा उद्योग आहे, त्याने आपल्या किल्ले मच्छिंद्र गडातल्या दुकानात छत्र्या ठेवल्या 100-200, आणि ठेवल्यानंतर त्या छत्र्या पावसाळ्या इथपर्यंत विकल्या जात नाहीत. आपली बोली अशी असेल की छत्र्या विकल्यावर तुझा माल तुला परत पैसे तुला देतो, आणि ते 45 दिवसाच्या पलीकडे गेलं तर पहिल्यांदा टॅक्स भरायचा इन्कम टॅक्सला, आणि मग त्याच्या छत्र्याचे विकेल तसे पैसे द्यायचे. मला तर मत आता यावेळी मशालीलाच द्यावं लागेल, कारण एवढा अन्याय. आता मला बाबुराव मुळीक सांगत होते, ते वकील आहेत, तर प्रत्येक व्यापाऱ्याला गावातल्या काही कोणाला आले असतील नोटीस, नोटीस येते जीएसटीची, तुम्ही तुमच्या जीएसटीचं अमकं भरलेलं नाही, तसं झालंय तसं झालंय. मग तो चार्टर्ड अकाउंटंट येतो आणि सांगतो एवढे ह्याला पैसे द्यावे लागतील, एवढे त्याला पैसे द्यावे लागतील, मी सगळं सेटल करतो, तुम्ही काही काळजी करू नका. आणि 5-50 हजार लाखभर रुपये वाटल्यावर ती नोटीस शांत होते. असा उद्योग या देशात व्यापारी, लहान व्यापाऱ्यांच्या बाबतीत होतोय. आता ते आवाज काढत नाहीत, उठवत नाहीत, कारण सगळेच आता ईडीला घाबरतात. त्यामुळे कुठं भानगड नको, घेऊन टाका आणि विषय संपवा. न खाने दूंगा न खाऊंगा हा जो कार्यक्रम आहे त्याच्या नेमकं उलट 10 वर्षांनी देशाला आता अनुभव यायला लागलेला आहे. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे की महाविकास आघाडीने यावेळी बराच विचार करून या मतदारसंघात शिवसेनेच्या मशाल या चिन्हाला उमेदवारी दिलेली आहे. सत्यजित पाटील हा एक साधा, तुम्हाला कधीही भेटणारा, वर्षातून तुमच्याकडे एक दोनदा येऊन जाणारा, संपर्क करणारा असा खासदार उमेदवार म्हणून आम्ही उभा केलेला आहे. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी त्यांच्या मागे उभा राहा. देशातल्या कामगारांचे कायदे एवढे बेकार केलेले आहेत की 300च्या वर कामगार, 300च्या खाली कामगार असतील ते युनियनच आता करता येत नाही त्या कारखान्यात. मग त्या कामगारांना काढायचा अधिकार त्या मालकाला. कामगारांच्या हिताच्या विरोधी काम झालेलं आहे. या देशात कुठलाच घटक समाधानी नाही. आणि म्हणून मी काल परवा बीडला गेलेलो, जळगावला गेलेलो, 44 डिग्री सेंटीग्रेड टेम्परेचर कालच गेलो मला वाटतं जळगावला. तुम्हाला सांगतो, एवढं तापमान असताना 25-30 हजार माणसं त्या रॅलीमध्ये चालत होती. मी डोक्यालाच हात लावला, आम्ही बोललीच नसती म्हटलं, एवढ्या टेम्परेचर तापमान वाढल्यावर माणसं किती लोकांचा, पण माणसं उत्साहानं आली. का? लोकांच्यातच आता राग आहे. ही निवडणूक आमच्यापेक्षा लोकांनी आता हातात घेतलेली आहे आणि लोकच म्हणतात की यंदा भारतीय जनता पक्षाला धडा शिकवल्याशिवाय आपल्याला स्वस्थ बसायचं नाही. त्या भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या मतदारसंघात शिवसेना एकनाथ शिंदे यांचा धनुष्यबाणावर जे उभे आहेत त्यांचा पराभव करून मशाल पुन्हा एकदा सर्वत्र पोहोचवण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी करावं अशी विनंती मी करतो.